श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भावी आमदार अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
उत्तराखंडच्या केदारनाथमध्ये बुधवारी रात्री ढगफुटी झाली आहे. केदारनाथमध्ये आताही भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळे अनेक भाविक अडकल्याची माहिती मिळाली आहे. या भाविकांना सुखरूप ठिकाणी घेऊन जाण्याचं काम सुरू आहे. या ढगफुटीमुळे मोठं नुकसान होत असल्याची माहिती मिळाली आहे. केदारनाथ धामजवळ ढगफुटीमुळे मंदाकिनी नदीला भीषण पूर आलेला आहे. केदारधाम ते गौरीकुंडपर्यंत भाविकांमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. मुसळधार पावसामुळे डेहराडूनच्या काही भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. दुसरीकडे हिमाचलमधील शिमला इथे ढगफुटी झाली आहे. शिमला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विध्वंस पाहायला मिळाला आहे. शिमल्यापासून शंभर किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रामपूरच्या झाकरीमध्ये ढगफुटी झाली आहे. ढगफुटीनंतर रामपूरच्या झाकरी येथे महापूर आला. ही घटना गुरुवारी सकाळी समोर आली आहे. शिमला जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून ही माहिती मिळाली आहे. सध्या डी सी शिमला अनुपम कश्यप आणि एस पी शिमला संजीव गांधी घटनास्थळी रवाना झाले आहेत. येथे एकूण एकोणीस लोक बेपत्ता असल्याची नोंद आहे. एन डी आर एफची टीमही घटनास्थळी पोहोचली आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.